देव बरो दीस दिवं भुरग्यांनो. आयज आमी पाठाचो निमाणो भाग पळोवया. आयज आमी ओ, औ, अम ह्या स्वराचीं उतरां वाचतलीं. ओ स्वराचीं उतरां. ओ अदीक ण अदीक व, ओणव, ओणव. घो अदीक ण, घोण, घोण. पा अदीक खो, पाखो, पाखो. ध अदीक वो, धवो, धवो. भुरग्यांनो, आतां आमी हीं उतरां परतीं वाचुया. ओणव, घोण, पाखो, धवो. ओ स्वराची आनी कांय उतरां आमी वाचुया. खोल, पयलो, गोल, विनोद. भुरग्यांनो, आतां आमी औ स्वराचीं उतरां वाचुया. औ अदीक दुम अदीक ब अदीक र, औदुंबर, औदुंबर. गौ अदीक त अदीक म, गौतम, गौतम. सौ अदीक र अदीक भ, सौरभ, सौरभ. कौ अदीक ल, कौल, कौल. भुरग्यांनो, आतां ही आमी औ स्वराचीं उतरां परतीं वाचुया. औदुंबर, गौतम, सौरभ, कौल. अशींच आनी कांय औ स्वराचीं उतरां आमी वाचुया. कौरव, सौदो, पौराणीक, चौगुडो. भुरग्यांनो, आतां आमी अम स्वराचीं उतरां वाचुया. अम स्वरान अच्या माथ्या वयर आसता ताका अनुस्वार अशें म्हणटात. ताचो वेगवेगळ्या उतरांनी वेगवेगळ्या भशेन नाखयां उच्चार करतात. चलात तर भुरग्यांनो, आतां आमी तीं उतरां वाचुया. गंग अदीक गा, गंगा, गंगा.
आंग अदीक ग अदीक न आंगण, आंगण. लिन अदीक दा लिंदा, लिंदा. का अदीक ळिंग अदीक ग काळींग, काळींग. कुण अदीक डो कुंडो, कुंडो. रुन अदीक द रुंद, रुंद. भेन अदीक डे भेंडे, भेंडे. पै अदीक गी अदीक न पैंगीण, पैंगीण. दोंग अदीक ग अदीक र दोंगर, दोंगर. सोन अदीक दे अदीक का अदीक र सौंदेकार, सौंदेकार. अन अदीक त अदीक र अंतर, अंतर. भुरग्यांनो, ही अनुस्वार आयिल्लीं उतरां आमी परतीं वाचुया. गंगा, आंगण, लिंदा, काळींग, कुंडो, रुंद, भेंडे, पैंगीण, दोंगर, सौंदेकार, अंतर. भुरग्यांनो, जेन्ना जेन्ना प, फ, ब, भ, म हीं अक्षरां अनुस्वार आयिल्ल्या अक्षरांच्या मुखार येतात तेन्ना तांचो उच्चार म असो जाता. जशें आंबो, चंपा, रंभा, शंबर. भुरग्यांनो, आमी आतां घोळोवणी पाठाचें वाचन सोंपयलें. आतां तुमी आपलें पुस्तक घेवन वाचनाची सुरवात करात. देव बरें करूं.